हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. संक्रांत जवळ आलेली आहे, तर चला आज बनवूयात संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. लाडू बनवण्यासाठी साहित्य बघूया. 1 वाटी तीळ आणि 1 वाटी गूळ घेतला. दोन्हीचं वजनी प्रमाण 150-150 ग्रॅम असं घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे शेंगदाणे अशा प्रकारे खरपूस भाजून घ्यायचे आणि त्याला जाडसर अशा प्रकारे कुटून घ्यायचं. आता एका कढईमध्ये तीळ भाजून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरती तीळ चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ व्यवस्थित भाजल्यानंतर थोडे लालसर आणि फुगीर दिसू लागतात. इथे बघा तीळ भाजून झाले. आता याला काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये चमचाभर किंवा अर्धा चमचा वितळलेलं तूप घ्यायचं. तूप नाही घेतलं तरी चालेल. आता त्यामध्ये चिरून घेतलेला गूळ घालायचा. आता या गुळामध्ये घालायचं 2 चमचे पाणी. इथे गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच गुळाचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाणी घातल्यानंतर मिनिटभर गूळ विरघळून घ्यायचा आहे. हा पाक बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. 2-3 मिनिटांमध्ये पाक लगेच बनवून तयार होतो. इथे बघा पाकाला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. पाक पुढे जाऊ नये यासाठी 2 मिनिटांनी चेक करायला सुरुवात करायची. आता 2 मिनिटांनी बघा गॅस बंद केला. प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाक टाकायचा. इथे प्लेटमध्ये बघा लगेच याची गोळी बनत नाही, पातळ जेलीसारखा गूळ बनतोय. तर याला अजून 1 मिनिटभर शिजवून घेऊ. आणि नेहमी पाक चेक करत असताना गॅस बंद करायला अजिबात विसरायचं नाही, त्यावेळी पाक पुढे जाण्याची शक्यता जास्त असते. परत एकदा एकूण 3 मिनिटांनी बघूया. आता बघा याची गोळी लगेच बनली जाते. आता एकूण 3 मिनिटांमध्ये पाक बनवून तयार झाला. याच्यापेक्षा पाक थोडा कच्चा राहिला तर गरम असतानाच मिश्रण थोडं हलवून घ्यायचं. पाक थोडा सेट होतो, मग लाडू वळून घ्यायचे. आता यामध्ये लगेच भाजून घेतलेले तीळ घालायचे आणि भाजून घेतलेले शेंगदाणेही यामध्ये घालायचे. आता याला पाक सगळीकडे कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस एकदम फास्ट करायची. जर तुमचा पाक जास्त कडक झाला असेल तर लाडू वळता येत नाहीत, मिश्रण कोरडं कोरडं पडत असेल, अशा वेळी एक पाववाटी गूळ घ्यायचा, त्यामध्ये चमचाभर पाणी घालायचं आणि त्याचा सॉफ्ट पाक बनवून घ्यायचा आणि हा पाक त्या मिश्रणात ओतायचा. मिश्रण गॅसवर ठेवून वाटीने पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि त्याचे लाडू वळायचे. आता मिश्रण गरम असतानाच हलकंसं पाण्याचं बोट लावून याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण चिकट असतं तेव्हा लाडू लगेच वळले जातात. इथे बघू शकताय.
गरम गरम लाडू वळताना याचे खूप चटके बसतात, त्यामुळे थोडं थोडं मिश्रण घेऊन कसेही लाडू बनवायचे आणि नंतर याला आपण गोल शेप देऊ शकतो. अशा प्रकारे सर्व लाडू बनवून घ्यायचे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.